नमस्कार, सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, मुलं भाज्या खायला मागत नाही किंवा डाळीसुद्धा खायला मागत नाही, तर आज आपण मिश्र डाळींचे अशा पद्धतीने उत्तप्पा किंवा मिश्र डाळींचे डोसे तयार करणार आहोत. अतिशय चविष्ट असे हे डोसे तयार होतात, अगदी जाळीदार असे तयार होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील असे हे डोसे तयार होतात. तर आज आपण मिश्र डाळींचे उत्तप्पे किंवा डोसे तयार करणार आहोत. मिश्र डाळींचे डोसे तयार करण्यासाठी एकाच वाटीचा वापर करायचा आहे. एक वाटी आपण इथे इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. एकाच वाटीचा वापर करायचा आहे. एक वाटी आपण इथे तांदळाचा वापर केलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी आपण इथे उडदाच्या डाळीचा वापर करणार आहोत. डाळी ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता सर्व डाळी आणि तांदूळ व्यवस्थित असे धुवून घेणार आहोत. डाळी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण आता पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. तर चार ते पाच तासासाठी आपण ह्या डाळी आणि तांदूळ छान भिजवून घेणार आहोत. चार ते पाच तास झालेले आहेत आणि इथे डाळी छान भिजलेले आहेत, पाहू शकता. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण ह्या डाळी बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये डाळी छान पटकन अशा बारीक होतात, त्याच्यामुळे आपण मिक्सरच्या छोट्या भांड्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण आता त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. डाळी भिजवून घेतलेल्या त्याच पाण्याचा वापर करायचा. अगदी थोडंसं पाण्याचा वापर करायचा, जास्त पण पाण्याचा वापर करू नका. मिश्रण पातळ झालं तर मग डोसे तयार होणार नाही. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे आणि मिश्रण आता आपण छान बारीक करून झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. इथे आपण इनोचा किंवा खायच्या सोड्याचा सुद्धा वापर न करता हे डोसे आपण बनवणार आहोत. तर इथे आता सर्व डाळी छान बारीक करून झालेल्या आहेत. इथे पाहू शकता, जास्त पण पाण्याचा वापर न करता आपण अगदी कमी पाण्याचा वापर करून बारीक असं हे डाळी बारीक करून घेतलेले आहेत. बारीक करून घेतलेलं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या डाळी आपण दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहोत. शिल्लक राहिलेल्या डाळीसुद्धा आपण बारीक करून घेतलेल्या आहेत आणि एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर मिश्रण जास्त पण पातळ करू नका. मिश्रण इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आता डाळी बारीक करून झाल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने हे मिश्रण आपण एकाच दिशेने एकाच मिनिटभर आपण छान ढवळून घेणार आहोत. म्हणजे छान जाळी सुटते, कारण आपल्याला इथे खायच्या सोड्याचा किंवा इनोचा वापर न करता आपल्याला हे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर चमच्याने अशा पद्धतीने एकाच मिनिटभर आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे हवा भरली जाते आणि डोसे छान मऊ आणि अगदी जाळीदार तयार होतात. तर इथे आता मिश्रणावर आपण अर्ध्या तासासाठी झाकण ठेवणार आहोत आणि अर्धा तास आपण असंच ठेवणार आहोत. तर इथे आता अर्धा तास झालेला आहे. मिश्रणामध्ये आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत.
मीठ आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण फक्त मिठाचा वापर केलेला आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि मिश्रण आपलं इथे पाहू शकता इतपत आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आता मिश्रण तयार करून झालेलं आहे. फ्राय पॅन आपण गॅसवर गरम करायला ठेवणार आहोत. इथे आपण आता फ्राय पॅनला थोडंसं तेल लावून झालेलं आहे. फ्राय पॅन आपण आता स्लो गॅसवर आपण गरम करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. स्लो गॅसवर आपल्याला हे डोसे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे साधारण आपण जाडसर असे हे डोसे तयार करून घेणार आहोत. इथे तुम्हाला आवडत असल्यास मुलांच्या आवडीच्या भाज्यांचा वापर करू शकता. इथे आपण आता बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची म्हणजे सिमला मिरची, त्याच्यानंतर गाजरचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, अगदी थोडंसं इथे मीठ आपण भुरभुरायचं आहे म्हणजे भाज्यांना छान अशी चव येते. अशा पद्धतीने मिश्र डाळींचे भाज्यांचा वापर करून इथे तुम्ही उत्तप्पेसुद्धा बनवू शकता किंवा मग प्लेन डोसे बनवू शकता. तर इथे आपण हा हे अशा पद्धतीने उत्तप्पे तयार करून घेणार आहोत. इथे तुमच्याकडे जर सुकं खोबरं किंवा च लसणाची चटणी असेल तर वरून तुम्ही त्याचा वापर करू शकता, छान अशी चव येते. तर इथे आता फक्त आपण मिठाचा वापर केलेला आहे. भाज्यांचा वापर करून झाल्यानंतर आता दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि उत्तप्पा छान वाफवून घेणार आहोत. दोन मिनटं झालेली आहेत आणि उत्तप्पा छान तयार करून झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे उत्तप्पे तयार करून मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा अशा पद्धतीने हे उत्तप्पे बनवून देऊ शकता. तर इथे आता अशा पद्धतीने आपण हे उत्तप्पे सर्व तयार करून घेणार आहोत. हे उत्तप्पे तुम्ही नुसतेसुद्धा खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबरसुद्धा देऊ शकता. तर इथे आपण अशाच पद्धतीने सर्व उत्तप्पे तयार करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान भाजून झालेलं आहे आणि आता आपण त्याच फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत फ्राय पॅनला आणि अशा पद्धतीने आपण जाळीदार छान असे डोसे तयार करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण अशा पद्धतीने फ्राय पॅनमध्ये मिश्रण छान पसरवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मिश्रणाला छान अशी जाळी सुटलेली आहे. इथे आपण इनोचा किंवा खायच्या सोड्याचा वापर न करता सुद्धा छान अशी जाळी सुटलेली आहे. तर इथे आपण आता एकाच मिनिटभर आपण झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर एक बाजू छान भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि आता झाकण काढून इथे पाहू शकता छान असे जाळीदार डोसे तयार करून झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व डोसे तयार करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असे हे डोसे तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने हे डोसे बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.
तर इथे आता सर्व डोसे तयार करून झालेले आहेत. हे डोसे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर, काळ्या वाटाण्याच्या रस्स्याबरोबर किंवा चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता. बनवायला सोपे आणि खायला तितकेच अतिशय चविष्ट असे हे डोसे तयार होतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे मिश्र डाळींचे डोसे बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.